मिरा रोडच्या सिल्वर पार्क येथील साईबाबा मंदिरजवळ एक भला मोठा होर्डिंग बोर्ड खाली पडला होता. पालिकेने सदर होर्डिंगबाबत ते दुसरीकडे स्थलांतरित करत असल्यानं त्याला तोडण्यात आल्याचं स्पष्टीकरण दिलंय. तर त्या होर्डिंगच्या बाजूला असलेल्या हारवाल्यानं सोमवारी सकाळी 11च्या दरम्यान होर्डिंग हवेने पडल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे मीरा भाईंदर परिसरात एकच संशय कल्लोळ निर्माण झाला आहे. घाटकोपर परिसरामध्ये घडलेली होर्डिंग दुर्घटनेनंतर महाराष्ट्र सरकारने सर्व जिल्ह्यात होर्डिंग आणि मोठे बोर्ड याचे ऑडिट करण्यास सांगितले आहे. त्यामुळे सरकारच्या या नियमाला मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने केराची टोपली दाखवली आहे का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होत असताना मीरा भाईंदरच्या उपायुक्त कल्पिता पिंपळे यांनी मात्र ते होर्डिंग बोर्ड पडले नसून स्थलांतरित करण्यासाठी पाडण्यात आल्याचं सांगितलं आहे. आता खरं कोणाचं आणि खोटं कोणाचं याबाबत चौकशी होणं गरजेचं असल्याचं मत सामान्य नागरिक व्यक्त करतायत.
10:30, 11 बजे करीब में हुआ। हवा हवा से कोई ऐसा बात नहीं।